शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ सोहळा अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी Panvel येथील जुने पार्टी ऑफिस येथे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयाचे नूतनीकरण चालू होतं आणि आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय Panvel आणि उरण तालुक्याचं मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी कार्यालयातून जनतेची सेवा करण्याचं जे व्रत आहे ते व्रत पूर्ण करण्याची संधी कार्यकर्त्यांना मिळाली आहे, याचा आनंद द्विगुणित होत आहे. नक्कीच या वास्तूतून शेतकरी कामगार पक्षाने बरेच निवडणुकात यश संपादन केलेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यात येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मग त्या महानगरपालिकेच्या असतील, तालुक्यातल्या ग्रामपंचायतीच्या असतील, विविध पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या असतील, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहोत आणि जिंकण्याचाही मनोज आहे. शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, हितचिंतक आणि शेतकरी कामगार पक्षाचे कुटुंब आहे, त्या कुटुंबांना मी पक्षाच्या वतीने आणि माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देतो. शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं आजचा दिवस हा अतिशय सोन्याचा दिवस आहे. गेले पाच सहा वर्ष ही इमारत पुनर्निर्माणाधीन असल्यामुळे आमचं कामकाज गुरुशरणम कॉम्प्लेक्स मध्ये कार्यालयातून चालू होतं आणि आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर या ठिकाणी पुन्हा हे कार्यालय आम्ही सुरू करतोय. एक अतिशय चांगली लोकॅलिटी, Panvel शहरामध्ये येणारा कार्यकर्ता हटकून या कार्यालयामध्ये आपली पायधूळ झाडून जात होता आणि त्या अनुषंगानं हे कार्यालय पुनरुपी सुरू होणं हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आपल्या साक्षीनं हे कार्यालय पुनरुपी सेवे जनतेच्या सेवेमध्ये रुजू होत आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे त्याचबरोबर मित्र पक्षांचेही काही पदाधिकारी या ठिकाणी आज आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. एक अतिशय चांगला सोहळा आमच्या दृष्टीनं साकारतोय आणि या कार्यालयाच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाचं काम, शेतकरी कामगार पक्षाचं कार्य पुनरुपी पहिल्यासारखं जोमदारपणानं करण्याचा मानस माझ्या आहे.
सर्वप्रथम मी सर्व पनवेलच्या नागरिकांना आणि शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत आहे. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि कुठलाही मुहूर्त जर आपल्याला बघायचा असेल तर आपण वामनाकडे जातो, पण आजचा जो मुहूर्त आहे या मुहूर्ताला कुठे जाण्याची आवश्यकता लागत नाही आणि असे शुभ मुहूर्तावर आज या इथे ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जी सध्याची पनवेलची परिस्थिती आपण पाहतच आहे, गढूळ होत चाललेली आहे. कोणी केली काय केली ते सर्व राजकीय कार्यकर्त्यांना आणि तुम्हाला पत्रकार बंधूंना चांगलेच माहित आहे. आता येणाऱ्या पनवेल महानगरपालिका असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, किंवा येणारी ग्रामीणची आता दोन हजार एकोणीसची जी बांधणी चालू आहे त्याच्यामध्ये आता माझ्या अंदाजे तर दोन हजार एकोणतीस ला नवीन विधानसभा आपली ग्रामीणची देणार असणार, म्हणजे ग्रामीणचा आपला एक आमदार नवीन तयार होणार. माझा अंदाज असणार की नवीन तयारी चालू आहे. शेतकरी कामगार पक्षाला मी तर निष्ठावंतच म्हणेन, कारण की मी शिवसेनेमध्ये असताना शिवसेनेमध्ये ज्याप्रमाणे काम करत होतो, शिवसेनेचे काम करण्याची पद्धती आणि शेतकरी कामगार काम पक्षाचे कार्यकर्ते काम करण्याची पद्धती जमीन आसमानाचा फरक होता. बरोबर, निष्ठावंत कार्यकर्ता काय असतो म्हणजे शिकण्याचं असेल ना तर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापासून शिका. आणि मी खरोखर धन्यवाद देईन शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक नेत्याला का आपण असे युद्ध तयार केलेले आहेत का जर युद्ध जर झालं तर या युद्धामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक जो कार्यकर्ता आहे ना हा शिवसेनेप्रमाणे लढेल आणि दाखवून देईल का शेतकरी कामगार पक्ष काय आहे. मी आता आपल्याला बोललो मॅडम का येणाऱ्या दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के आपल्या ग्रामीणचा आमदारकी लागणार आहे. माझ्या अंदाजे तरी मान्य असणार आहे किंवा जर वरिष्ठ जे आपल्या सेंटरमध्ये जे सरकार आहे त्यांचं माहितच आहे, कुठला एखादा नेता तर स्ट्रॉंग होत चालला, ज्या प्रकारचा प्रीतम म्हात्रे भले नवीन असताना सुद्धा त्यांनी उरमध्ये दाखवून दिलं का एक नवीन कार्यकर्ता तरी काय मतदान घेऊ शकतो आणि कशा प्रकारे लढू शकतो. आणि कुठेतरी बीजेपीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना भीती आहे का जर प्रीतम म्हात्रे साहेब आणि जर जय म्हात्रे साहेब जर दोन हजार एकोणतीस ला परत जर ह्याच तयारीने जर ह्याच फोर्सेस उतरले तर आम्हाला यांच्यापासून कुठेतरी म्हणजे हार मानण्याची आवश्यकता आहे. म्हणून त्यांनी काहीतरी प्रेशरच केला असेल, नाहीतर कोणी एवढा मोठा निर्णय घेणार नाही.
आजच्या उद्घाटन प्रसंगी एवढंच सांगते, कारण हा अक्षय तृतीयाचा मुहूर्त म्हणजे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो आणि ह्या मुहूर्तावर आज आमच्या मी जुन्या घरी आलेल्या आहोत, खूप आनंद होतो, म्हणजे तो शब्दात सांगताच येणार नाही एवढा आनंद होतो. आणि असा भरगच्च हा कार्यक्रम आणि सगळे मेन म्हणजे सगळे जुने कार्यकर्ते सगळे आलेले आहेत, सगळे भेटलेत, त्याचा आनंद खूप होतोय.
कामगार पक्षाने आतापर्यंत नेहमीच महिलांना त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे काम करण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे पक्षामध्ये महिलांना नेहमीच प्राधान्य देण्यात आलेलं आहे. नवीन ऑफिसमध्ये महिलांना असंच प्राधान्य मिळेल आणि या नवीन ऑफिसमधून आम्ही उत्कर्षाकडे वळू असा एक सदी शुभेच्छा सर्वांसाठी देऊन मी ह्या अक्षय तृतीयेच्याही सगळ्यांना महिलांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी तमाम रायगडमधील आणि पनवेल उरण खालापूर तालुक्यातील सर्वच माझ्या तमाम नागरिकांना, सर्व जनतेला मनापासून अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच हे पूर्वीचं कार्यालय शेतकरी कामगार पक्ष जे मधल्या काळात ही बिल्डिंग जुनी झाल्यामुळे ते कार्यालय गुरुशरणम कॉम्प्लेक्स येथे पाच वर्षासाठी होतं आणि आता पुन्हा या आपण पूर्ववत झालेल्या नवीन नूतन कार्यालयात आपण आज इथे प्रवेश केलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम सर्वच तरुण आणि ज्येष्ठ सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. पण पुन्हा एकदा या आपल्या जुन्या कार्यालयामध्ये सगळेजण आलेत आणि तीच उत्सुकता या सगळ्यांना होती आणि त्या उत्सुकतेप्रमाणे आज मला वाटतं पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षात पुन्हा एकदा नव्या रूपाने नवीन काहीतरी घडेल असं चिन्ह आज या कार्यकर्त्यांच्या रूपाने दिसेल.